जय महाराष्ट्र, मी एस के चांद. आपण पाहत आहे टी व्ही नाईन माझा न्यूज. बघूया उमरखेड तालुक्यातील काही विशेष बातमीपत्र. उमरखेड तालुक्यातील मुळावा येथे ईद मिलादुन नबी निमित्त शिरातून नबी आणि सामान्य ज्ञान स्पर्धा बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हफीज मोहसिन हे होते. प्रमुख उपस्थिती म्हणून मल्हारी दवणे, मिलिंद चिकाटे हे होते. ए I am I am पक्षाचे सय्यद इरफान, मुख्तार सर, गाजी सर, मोहम्मद सईद, शेख नयूम, हफीज अख्तर, हफीज गुलाम मुस्तफा हे होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून इंजिनियर विद्वान केवटे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना इस्लामची विचारधारा ही शिक्षण घेण्याचा संदेश देऊन जगातील घोषित वंचित पीडितांना न्याय देण्याचा मार्ग दाखवते असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होऊन त्यांनी बक्षिसे प्राप्त केली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शेख साकीब तथा सोहेल भाई, इकरा कोचिंग क्लासेसचे यांच्याद्वारे करण्यात आले होते. Bureau report, T V nine माझा न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.